जायचं, परंतु पुन्हा त्या तालुक्यातल्या त्या नवीन शाळेवरती जायचंय. हजारे सरांना गोसेवा पांगला जायचंय, मंठा करायचो, घुगे सरांना मंठा ऑफिसला जाऊ, परत पुन्हा तळेगावला जायचंय. परंतु हे सगळं करत असताना मी सरांना विनंती केली, आपल्या मुख्याध्यापक साहेबांनी, सर्व शिक्षकांनी विनंती केली की सर, जाता जाता तुम्ही आरड्याला या, अगोदर इथे येऊन जा. असं होऊ नये, मुलं म्हणते सर सकाळ 4 वाजेपर्यंत शाळेमध्ये होते, तुम्ही सगळं शाळेत होते आणि आज सर का नाही आले, याचं उत्तर कोण देणार? कारण आम्ही तर हे उत्तर नाही देऊ शकणार. हे उत्तर दिलं असतं, काही काम आहे माझं, कुठेतरी गेले तर उद्या येणार आहेत, परवा दिवशी शाळेमध्ये येणार आहेत, हे कारण आम्ही सांगू शकतो सर. परंतु या लहान वयाच्या बालकांना हे उत्तर मी देऊ शकत नाही. आणि सरांना विनंती केली, सरांनी विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल सर्वप्रथम या तिन्ही सरांचे मी या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद मानतो की आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात. मला असं वाटतंय, खरं म्हणजे आज पहिली वेळ असं वाटतं की मनोगतामध्ये शब्द सुचत नाही. या अगोदर हजारो भाषणं झाली, हजारो व्याख्यानं झाली, पण पहिला दिवस असा आहे की शब्द सुचना पुढं काय बोलायचं. कारण की एखाद्या सहकार्यासोबत काम करत असताना एखादं स्वप्न घेऊन आपण त्या ठिकाणी जात असतो आणि ते स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने सुरुवात होते आणि त्या भातुकलीच्या खेळासारखा कुठेतरी डाव अर्ध्यावर पोहोचतो. काल आपण पाहिलं असेल सर्वांनी, काल आम्ही सगळेजण 3च्या नंतर मिटिंग घेतली, आज काय करायचं, उद्या काय करायचं, पुढच्या आठवड्यात कोणतं नियोजन करायचंय, हे सगळं ठरलं आपलं काम. आणि सर होते, सर्व शिक्षक होते. वाटलं नव्हतं मनाला की काम 5:30 वाजता आले तिथे. गावकऱ्यांना सुद्धा सांगतो मी या ठिकाणी, कारण काल 3 वाजल्याच्या नंतर हे सर्वजण अक्षरशः म्हणजे यांनी गट्टू उचलून इकडं आणून टाकले आणि आमचा